नमस्कार. यंदा पितृपक्ष 8 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंतचा जो काळ असतो त्याला पितृपक्ष म्हटलं जातं. आणि यंदा पितृपक्षाचा कालावधी हा 8 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत आहे. चला तर पितृपक्षाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. हिंदू मान्यतेनुसार मृत्यूचा देवता यम आहे, जो मृत व्यक्तीच्या आत्म्याला पृथ्वीवरून पितृलोकात घेऊन जातो. पितृपक्षात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तसेच त्यांच्या आशीर्वादासाठी श्राद्ध, तर्पण म्हणजेच पिंडदान केले जाते. असे समजले जाते की पितरांशी संबंधित काम केल्याने व्यक्तीला जीवनात सुख समाधान प्राप्त होते. पिंडदान करणाऱ्या कुटुंबातील लोकांवर पित्र प्रसन्न होतात, त्यांना आशीर्वाद देतात, तसेच पितृदोषाची भीती नाहीशी होते. पितृपक्षामध्ये काही नियम आहेत जे आपण पाळले पाहिजेत. चला तर बघूया पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. पितृपक्ष म्हणजे केवळ पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ नव्हे, तर या दरम्यान पूर्वजांबाबत कळत नकळत झालेल्या चुकांचे प्रायश्चित्तही केले जाते. भूतकाळामध्ये चुकून तुमच्याकडून पूर्वजांबद्दल काही चूक झाली असेल तर तिथीनुसार तर्पण, श्राद्ध इत्यादी गोष्टी करताना त्यांची माफी मागावी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. हिंदू मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे, ब्रह्मचर्य जीवन जगावे आणि पितृपक्षात असे कोणतेही काम करू नये ज्यामुळे पूर्वजांच्या भावना दुखावल्या जातील. पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या श्राद्ध तिथीनुसार स्वतःच्या क्षमतेनुसार दान करावे. एखाद्या गरजवंताला किंवा ब्राह्मणाला दान करताना मनामध्ये कोणताही अहंकार येऊ देऊ नये. दान केल्याचा गाजावाजाही करू नये, अन्यथा योग्य फळ मिळणार नाही. पितरांच्या किंवा पितृपक्षात तुमच्या इच्छेनुसार आणि क्षमतेनुसार अन्न, फळे, कपडे इत्यादी गोष्टींचे दान करावे. शक्य असल्यास दान करण्यापूर्वी गुरुजींकडून संकल्प करून मग दान करावे. हिंदू मान्यतेनुसार पितृपक्षादरम्यान कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे की साखरपुडा, लग्न, गृहप्रवेश, बारसे इत्यादी गोष्टी करणे टाळाव्यात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात सात्विक अन्न खावे, तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. संध्याकाळी दक्षिण दिशेमध्ये तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे पितर प्रसन्न राहतात. पितृपक्षाचा विधी कुटुंबातील पुरुष सदस्याद्वारे केला जातो, सहसा मोठा मुलगा. यावेळी अर्पण केलेले थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या मृत्यूनंतरच्या जीवनात समृद्धी आणते असे मानले जाते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.